नमस्कार, मी प्राध्यापक Dr.GIRISH C. PATIL, Nashik. लेखक व्हा आणि समृद्धी मिळवा हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम मी सुरू केलेला आहे. आणि लेखक होण्यासाठी काय केलं पाहिजे, लेखकासाठी कोणता सराव पाहिजे, लेखकासाठी आवश्यक गुण कोणते, लेखनासाठी कोणता सराव केला पाहिजे, या सगळ्या सूक्ष्म ज्या गोष्टी आहेत, जे काही बारीक सारीक त्याच्यातलं ज्ञान आहे, हे मी देण्यासाठी प्रयत्न करत आहे. हा माझा एक चळवळ आहे, एक उपक्रम आहे आणि ह्या उपक्रमामध्ये तुम्ही सहभागी व्हा अशी माझी अपेक्षा आहे. आणि तुम्ही म्हणाल की लेखक म्हणजे काय, लेखक करून काय करणार आहे, म्हणजे स्वाभाविक प्रश्न पडतो म्हणाला की तुमच्याकडचं एक कौशल्य आम्ही घेतलं विकत, विकत म्हणजे नाममात्र याच्यामध्ये, मग आमचा काय फायदा आहे, तर मी ते फायदे काय ते तुम्हाला थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. लेखक म्हणून एक करिअर तुम्ही करू शकता. होय, करिअर करिअरचा विषय आहे. लेखक म्हणजे आपल्याला माहीत असतं, कविता करतो तो कवी, जो कथा लिहितो तो कथा लेखक, कादंबरीकार, पटकथा लेखक, असंख्य क्षेत्र आहेत लेखनाचे. पण एक लेखक म्हणून एक करिअर चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता. आणि ते कशा पद्धतीने करायचं, तर तुमचं एक जो विषयाचं ज्ञान एक लक्षात घ्या, तुमच्याकडे भरपूर ज्ञानाचा साठा आहे, मग तो साठा तुमच्यापर्यंतच मर्यादित. तुम्हाला असं वाटलं की मी योगामध्ये तज्ञ आहे, तर योगाचं जे तुमचं ज्ञान आहे ते पुस्तकातून लिहून तुम्ही सरावासोबत ते पुस्तकाची माहिती देऊ शकता. तुमच्याकडे एखादी टेक्निकल नॉलेज आहे, ते टेक्निकल नॉलेज तुम्ही पुस्तकाच्या माध्यमातून देऊ शकता. अनेक माध्यम आहेत की तुम्हाला तुमच्याकडचं जे काही ज्ञान आहे ते तुम्ही अद्ययावत करून ते लोकांना देणं फार गरजेचं आहे. आणि हे तुम्ही का दिलं पाहिजे, कारण की हा एक तुमचा जो काही बौद्धिक संपदा म्हणता येईल त्याला, ही काय तुमची बौद्धिक संपदा, ही बौद्धिक संपदा तुम्ही देऊन एक चांगल्या प्रकारे एक लेखक म्हणून तुमचे करिअर होऊ शकतं. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की पत्रकारितेची संधी. पहिलं झालं एक लेखक म्हणून तुम्हाला माहित असेल, आज सुद्धा बेस्ट सेलर म्हणून एक चांगले लेखक आहेत समाजामध्ये आणि त्यांच्या पुस्तकांच्या ज्या काही प्रती आहेत त्या लाखोत कापल्या जातात आणि त्या माध्यमातून त्यांना रॉयल्टीतून एक पॅसिव्ह इन्कम सुरू होते. म्हणजे तुम्हाला एकदा पुस्तक लिहिलं का त्याची रॉयल्टी तुम्हाला मिळत असते. हा झाला लेखक म्हणून एक. दुसरं एक पत्रकारितेचं एक दुसरं क्षेत्र आहे मित्रांनो, पत्रकारितेमध्ये. होय, पत्रकारितेची सर्वात मोठी ताकद आहे लेखन कला. तुमचं लेखन कौशल्य कसं आहे त्याच्यावर तुमचं पत्रकारितेचं पूर्ण करिअर, तुमचं त्याच्यातला नवीन प्रवास फार महत्त्वाचा असतो. आणि पत्रकारितेमध्ये तुम्हाला काय पत्रकारांबद्दल एक नकारात्मक भावना निर्माण झालेली आहे समाजामध्ये, पण हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे, चांगलं देखील पत्रकारिता आहे, ते समाजामध्ये टिकून आहे. त्याचं प्रमाण जरी कमी असलं तरी ते नक्कीच आहे. आपण मूठभर लोकांकडे बघून पूर्ण पत्रकारितेला जज नाही करू शकत. तर पत्रकारितेमध्ये सुद्धा आता पहिले फक्त प्रिंट मीडिया होती, म्हणजे वृत्तपत्र, साप्ताहिक, पाक्षिक, मासिक या पद्धतीचे. आता इलेक्ट्रॉनिक मीडिया आली. इलेक्ट्रॉनिक मीडिया जरी असला तरी तुमचं लेखन हे तुमचं एक शस्त्र असतं, तुमचं एक धारदार माध्यम असतं तुम्हाला हे करण्यासाठी. दूध आणि शस्त्र तुम्ही कसं वापरता त्याच्यावर अवलंबून. पत्रकारितेमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचे मत मांडू शकता, साप्ताहिक काढू शकता, पाक्षिक काढू शकता, नियमित वार्षिक विशेषांक काढू शकता. तुम्ही पत्रकारितेमध्ये असंख्य पर्याय आहेत, तुमचे फीचर्स रायटिंग करू शकता, वृत्तलेख करू शकता तुम्ही, त्याच्यानंतर स्पेशल स्टोरी करू शकता. अनेक म्हणजे संपादकीय विभागामध्ये तुम्ही संपादकीय लेख लिहिण्यापासून तर एखाद्या स्टोरीपर्यंत, आपण म्हणतो कव्हर स्टोरीपर्यंत तुम्ही लेखन करू शकता. आणि तुमच्यामध्ये जर लेखनाची ताकद आहे, अशा ताकदवाल्या लोकांची, म्हणजे ज्यांची लेखनातली ताकद आहे, लेखनातली ताकद जे आहे असे लोक दैनिकांमध्ये आहेत. आणि त्या अशा लेखकांची, पत्रकारांची वृत्तपत्र व्यवसायाला फार मोठी गरज आहे. फक्त आपण त्या माध्यमातून आपलं जे कौशल्य आहे, आपल्यामध्ये स्किल आहे ते व्यक्त केलं पाहिजे. हा तुमचा लेखक ह्याच्यातला दुसरा एक करिअरचं माध्यम तुम्ही पत्रकारितेमध्ये करू शकता. आणि त्याच्यानंतर पुढचं आहे तुमचं चरित्र लेखन. होय, चरित्र लेखन म्हणजे तुम्ही स्वतःच चरित्र लिहिलं पाहिजे असं नाही. समजा तुमचा जर प्रवास करता असेल आणि प्रत्येक सक्सेस स्टोरी मागे एक कष्ट असतात, मेहनत असतात, त्याची एक कथा असते, यशकथा म्हणतो आपण त्याला, ती कथा तुमची तुम्ही सुद्धा मांडू शकता. समजा तुम्ही जर एखाद्या तुमच्या जीवनामध्ये जर एखाद्या खडतर प्रवासातून जर पुढे आलेले असाल, चांगल्या पदापर्यंत पोहोचलेले असाल किंवा संघर्ष केलेला आहे तुम्ही, तो संघर्ष तुम्हाला मांडायचा असेल, तुमचं चरित्र तुम्ही स्वतः लिहू शकता. ते कसं लिहायचं, काय लिहायचं, काय त्याच्यात आलं पाहिजे, काय नको आलं पाहिजे, त्याच्यात प्रामाणिकपणा किती ठेवला पाहिजे, त्याच्यात प्रायव्हसी किती जपली पाहिजे, या सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला असं वाटत असेल की चला एक चांगलं व्यक्तिमत्व असतं समाजामध्ये, असंख्य असे सक्सेस स्टोरी आहेत, यशस्वी लोक आहेत, पण त्यांच्याकडे लेखन कौशल्य नाही. होय, म्हणजे सक्सेस राहणे एक वेगळी गोष्ट आहे आणि लेखन करणं वेगळी गोष्ट आहे. तर असे असंख्य लोक आहेत समाजामध्ये, उद्योगपती, वेगवेगळ्या क्षेत्रात नाव कमावलेले, त्यांना त्यांचं चरित्र, आत्मचरित्र लिहिण्याचं असतं. तर हे आत्मचरित्र तुम्ही लिहून देऊ शकता. होय, हा पण एक व्यवसायाचा भाग आहे. म्हणजे मला कोणी सांगितलं की ह्या पद्धतीचं मला आत्मचरित्र लिहायचं, मग त्याची पूर्ण माहिती घेऊन, त्याच्या पूर्ण भेटी घेऊन, त्याच्याकडचा जो काही ते धांडोळ आहे समजा अनुभवांचा, काय त्याच्या जे काही त्याच्याकडे प्रूफ आहे, जे काही फोटोग्राफ्स आहे, जे काही उपक्रम आहे, जे काही केलेले, या सर्व याच्यातून छानपैकी त्याचं आत्मचरित्र लिहित आहे. आणि बरेचसे माझे सहकारी मित्र आहेत, हे फक्त एकच काम करतात, काय आत्मचरित्र लिहून देणे. आता बऱ्याच ठिकाणी लेखकाचं नाव असतं, काही ठिकाणी नसतं, कारण की आपण त्याची जे काही रॉयल्टी घेतलेली असते लिहून देण्याचं, ते पर पेज प्रमाणे वगैरे काय, तर त्याच्यामुळे ते लेखक म्हणून जो आत्मचरित्र लिहितो त्याचं नाव असतं. पण एक व्यावसायिक म्हणून एक तुम्हाला ते चांगली संधी असते आणि तुम्ही त्याच्यामधून पण चांगला एक अर्थार्जन करू शकता. जसं तुम्ही पत्रकारितेमध्ये अर्थार्जन करू शकता, तसंच चरित्र लेखनामध्ये देखील तुम्ही अर्थार्जन करू शकता. त्याच्यानंतर तुमचं लेखनाचे क्षेत्र आहे, शैक्षणिक लेखन, शेतीविषयक लेखन, क्रीडाविषयक लेखन, व्यावसायिक लेखन, टेक्निकल लेखन म्हणजे तांत्रिक लेखन, असे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले तुम्ही जर एखाद्या बुक स्टॉलवर गेले तर तुम्हाला पुस्तकांचं जर तुम्ही बघितलं सर्व, म्हणजे तुम्ही जर रेसिपीच्या संदर्भात असाल, म्हणजे स्वयंपाकाच्या ह्याच्यामध्ये तिथे रेसिपीचे स्वतंत्र पुस्तक आहे. तुम्ही जर अध्यात्माच्या ह्याच्यात असाल तर अध्यात्माचे वेगळे पुस्तक आहे. तुम्ही जर फॅशन डिझायनिंगच्या ह्याच्यात फॅशन डिझायनिंगचे पुस्तक आहे. म्हणजे तुम्हाला लेखनासाठी चौफेर संधी, फक्त तुम्हाला ते निवडायचं आहे की तुम्हाला कशात चांगल्या प्रकारे लिहू शकता तुम्ही, तुमची आवड कशामध्ये, तांत्रिक ह्याच्यात आहे लेखनामध्ये का व्यावसायिक लेखन, म्हणजे व्यावसायिक लेखनामध्ये ज्याचे व्यवसायात असतात, व्यवसायाचे जे काही वेगवेगळे तंत्र असतात त्याच्या लेखनामध्ये आवड आहे. तुम्ही क्रीडामध्ये जर चांगले असाल निपुण तर तुमच्या क्रीडा क्षेत्रातले तुमचे, तर हे जे काही आहे तुम्ही राजकीय, सामाजिक वगैरे ह्या संदर्भातलं तुम्ही चांगल्या प्रकारे लेख स्वतंत्र लिहू शकता. म्हणजे मला जर असं वाटलं की मला या क्षेत्रातलं चांगल्या प्रकारे ज्ञान आहे, की तुम्ही त्या क्षेत्रातलं ज्ञान लोकांना देऊ शकतो. लोकांना गरज आहे मित्रांनो, होय, लोकांना आवश्यकता आहे. सर्वच काही उपलब्ध गुगलवर नाही, बऱ्याचशा गोष्टी अनुभवातून ज्या असतात लिहिलेल्या त्या देखील बऱ्याच जणांना आवडतात. मोठमोठी यश चरित्र असतात जे वेगवेगळ्या क्षेत्रातले असतात. जो अनुभव येतो तो चांगल्या प्रकारे लिहू शकतो. तुम्ही अनुभव शोधा तुमच्या जीवनातला, तुमची आवड शोधा आणि त्याच्यात लिहा. त्याच्यात तुम्हाला राजकीय, सामाजिक आहे, शैक्षणिक आहे. तुम्ही जर शिक्षक असाल, हो शिक्षक असाल तर तुमचा जो काही विषय आहे, तुम्ही जर मेडिकल सायन्समध्ये असाल, तुम्ही सोशल सायन्समध्ये असाल, इंजिनिअरिंगमध्ये असाल, तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुमचं नॉलेज तुम्ही एक चांगल्या प्रकारे प्रेझेंट करू शकता. आणि त्या नॉलेजची पुस्तकांची गरज आज विद्यार्थ्यांना आहे. हे रेडीमेड गायडांसोबतच हे पुस्तकं देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आणि ते पुस्तकं तुम्ही लिहून एक वेगळं तुमची ओळख निर्माण करू शकता. ते पण एक अर्थार्जनाचं चांगलं माध्यम आहे. काहींचं स्पेशालिटी असते इंग्रजी, कसं इंग्रजी कशी शिकावे हे प्रॅक्टिकलसोबत पुस्तकं देखील आहेत. काही काही पुस्तकातून शिकतात, काही सरावातून शिकतात. आणि हे जे काही ज्ञान तुमचं आहे ते ज्ञान त्या पुस्तकामध्ये उतरतं आणि त्या माध्यमातून तुम्ही चांगल्या प्रकारे एक मास्टरकी करू शकता. आणि त्या मास्टरकीसोबत तुमचं दुसरं आहे की टेक्निकल रायटिंगमध्ये तांत्रिक लेखन हा एक भाग तुम्ही बघत असाल. तुम्ही मोबाईल जर घेतला एखादी किंवा एखादी गॅजेट घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक पुस्तिका येते. त्या पुस्तिकेमध्ये इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, विविध भाषांमध्ये लिहिलेली माहिती असते. आणि ती जी माहिती असते त्याला ती माहिती तुम्हाला समजेल सोप्या भाषेत असते. मुळात ती जे टेक्निकल नॉलेज आहे ते जे टेक्निकल नॉलेजची भाषा जी वेगळी असते आणि ती तंत्र तांत्रिक भाषा आपल्याला सर्वसामान्य व्यक्तींना, माणसांना हे कळणार. तर मग ती तुम्ही गाडी घेतली, कोणतंही घेतलं, तुम्हाला ते माहिती पुस्तकं देते, तर ते जे रायटिंग असतं टेक्निकल रायटिंग ते सुद्धा एक माध्यम आहे. त्यासाठी सुद्धा एक वर्ग लागतो की मला हे तांत्रिक जे काही मुद्दे आहेत ते तांत्रिक मुद्द्यांना तुम्हाला समजेल सोप्या सरळ साध्या भाषेत कसं देता येईल, ते टेक्निकल रायटर्स जे असतात ते काम करतात. तो देखील एक भाग आहे तुमच्या लेखनामध्ये तुम्हाला डेव्हलप होण्यासाठी की तुम्ही टेक्निकल रायटर, तुम्हाला जर तांत्रिक ज्ञान असेल मित्रांनो तर त्याला पर्याय शब्द माहीत पाहिजे. त्या ह्याच्यातले पर्याय शब्द माध्यमातून तुम्ही छानपैकी ते टेक्निकल रायटर बनू शकता. त्याचप्रमाणे आणखी एक चांगला मुद्दा आहे म्हणजे पुढचा की तुम्ही बरेचसे साप्ताहिक, पाक्षिक, मासिक वगैरे बघता, शब्दकोडे तुम्ही सोडवतात. आवडेल ना आपल्या लेखन कौशल्यामध्ये तो भाग आहे की तुम्हाला जर तुमचं शब्द संपत्ती जर वाढवायची असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी शब्द प्रश्नांसाठी शब्द लागतात. शब्दकोडे सरावाचं एक साधन असतं. मग शब्दकोडे तुम्ही सोडतात ना, हो, तुम्ही शब्दकोडे सोडतात, काही बक्षिसं जिंकतात, काही जिंकत नाही, पण एक आवड असते. पण शब्दकोडे बनवणे देखील एक कला आहे लेखन कौशल्यामधले. तर लेखन कौशल्य जर तुम्ही शिकले तर शब्दकोडे जर तुम्हाला बनवता आले तर शब्दकोडे बनवून देणारे सुद्धा स्वतंत्र व्यक्ती दैनिकांमध्ये, पाक्षिकांमध्ये असतात. आणि काही व्यक्ती तर असे की ज्यांनी फक्त शब्दकोडीचं फक्त मासिक काढलं, शब्दकोडे फक्त साप्ताहिक, शब्दकोडे फक्त पाक्षिक, हे सुद्धा म्हणजे एक हा देखील एक जागा असतात की आपल्याला या माध्यमातून, शब्दकोडीच्या माध्यमातून तुम्ही बनवू शकतात. आणि त्याच्यासाठी काही फार मोठं काय म्हणतो रॉकेट सायन्स नाही, तुम्हाला एक डिक्शनरी घ्यायची मराठीतलं आणि बरेचसे पर्यायी शब्द तुम्हाला शोधून ते द्यायचे असतात. एक शब्दकोडे तुम्ही बनवू शकता, सोडवू शकतात. शब्दकोडे बनवून देऊन सुद्धा दोन पैसे तुम्हाला मिळू शकतात. हा देखील एक त्याच्यातला भाग आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं आहे, तुम्ही जाहिराती बघता बघतात ना, जाहिराती छोट्या असतात एक मिनिटाच्या, पण तुमच्या लक्षात असतात, कारण की त्याच्यातले जे जिंगल्स म्हणतो आपण, ज्याला जाहिरात गीत म्हणतो आपण, त्याला जिंगल्स रायटिंग म्हणतात. ते जिंगल्स रायटिंग देखील तुम्ही करू शकतात. ते जिंगल्स रायटिंगसाठी देखील जाहिरात विभागामध्ये एक मागणी असते की आम्हाला जिंगल्स रायटर पाहिजे. आणि सोपे शब्द, सोपे शब्दांमध्ये तुम्हाला ते लक्षात राहील असं ते माहिती द्यायची असते. आणि ती माहिती देण्यासाठी तुमच्यामध्ये जिंगल्स रायटिंग जर तुम्ही कला आत्मसात केली, तुम्ही जाहिरात विभागामध्ये देखील काम करू शकता. जाहिरात लेखन देखील एक काम आहे. बघता ना, मोठमोठ्या आकर्षक जाहिराती असतात, तुमच्या सहज लक्षात राहतात. अभ्यासक्रम लक्षात राहत नाही, घरची कामं लक्षात राहत नाही, मेडिसिन कोणतं घ्यायचं डॉक्टरने सांगितलं गोळ्या ते लक्षात राहत नाही, पण जाहिराती लक्षात राहतात मित्रांनो. त्याचं कारण काय, तुमचा मानसिक अभ्यास करून, मानसशास्त्रीय अभ्यास करून तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडतात, कोणते शब्द आवडतात, तुमचं ओढ काय असतं, तुमचे उच्चारण उच्चाराला कोणते शब्द सोपे जातात, हे सोपे उच्चार शब्दांचा वापर केला की सहज ते तुमच्या जिभेवरती जाहिरातीचे गीत, जाहिरातीचे गाणे, जाहिराती एकदम तोंडी पाठ होतात, कारण की ते लेखनच त्या पद्धतीने केलं असतं. त्यासाठी जाहिरात विभागामध्ये जिंगल्स रायटर, जाहिरात लेखन करण्यासाठी छानपैकी एक जागा असते, तिथे देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे अर्थार्जन करता येतं. त्याच्यानंतर एक अजून महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही आता बघत असाल की बरेचसे एक अनुवादित पुस्तकं तुम्हाला मार्केटमध्ये आलेले आहेत. ट्रान्सलेशन करणे, अनुवाद करणे हे देखील एक कौशल्य तुम्ही आत्मसात करू शकता. तुम्हाला जर चांगल्या प्रकारे मराठीचं ज्ञान आहे, तुम्हाला चांगलं इंग्रजीचं ज्ञान आहे, तुम्हाला उर्दूचं ज्ञान आहे, तुम्हाला हिंदीचं ज्ञान आहे, हिंदीमधलं मराठीमध्ये ट्रान्सलेट करणं, मराठीतलं हिंदीत करणं, हिंदीतलं इंग्रजीमध्ये करणं, इंग्रजीतलं मराठीत करणं, हा देखील एक मोठा काय म्हणतात आपलं क्षेत्र भाग आहे ह्याच्यामध्ये, अनुवाद क्षेत्र. अनुवादक, तुम्ही अनुवादक बनू शकता, ट्रान्सलेटर. होय, माझं जर इंग्रजीवर प्रभुत्व असेल तर मी इंग्रजीतलं भाषांतर मराठीत, अशा असंख्य पुस्तकं ट्रान्सलेट म्हणजे प्रकाशकांकडे अनुवादक लाग असावे लागतात. समजा माझं एखादी पुस्तक आहे, माझं एक पुस्तक आहे सवयींविषयी बोलू काय, मराठीत लिहिलं आहे, पण मला त्याच्यासाठी आता इंग्रजीमध्ये अनुवादित करायचं आहे, तर माझे एक मित्र आहेत, ते मित्र हे जे काही पुस्तक आहे सवयींविषयी बोलू काय, हे इंग्रजीमध्ये अनुवाद करणार आहे आणि त्याची नवीन आवृत्ती मार्केटमध्ये येणार आहे. तर सांगायचं तात्पर्य काय, अनुवाद करणं, ट्रान्सलेशन करणं हा पण एक क्षेत्र आहे. याचे देखील चार्जेस पर पेज प्रमाणे असतात आणि हे देखील एक मागणी समाजामध्ये हे अनुवाद करून दिलं पाहिजे. बरंच जास्त की मला इंग्रजी चांगल्या प्रकारे येतं, मराठीने लिहिता येतं. मला मराठी चांगल्या प्रकारे येतं, इंग्रजीने लिहिता येतं, मला हिंदीवर माझं चांगलं प्रभुत्व आहे, मला मराठी येत नाही. तर बरेचसे जे काही पुस्तक असतात, आज तुम्ही बघता ट्रायट्रेसी झालं, तुमचं नेपोलियन झालं, तुमचं हे जे काही लेखक आहेत यांचं इंग्रजीमधली साहित्य संपदा मराठीमध्ये, हिंदीमध्ये, गुजरातीमध्ये, विविध भाषांमध्ये येत आहे. कारण काय, हा ट्रान्सलेट करणारा एक मोठा वर्ग बसलेला आहे आणि तो ट्रान्सलेट करून एक पुस्तक तुमचं आमच्यापर्यंत पाठवत आहे. हे पण एक अनुवाद, लेखन अनुवाद करणे किंवा कादंबरी, कथा वगैरे तुम्ही अनुवाद करून देऊ शकता. हा पण एक तुमच्या ह्याच्यातला भाग आहे. त्याच्यानंतर येतं माहितीपर लेखन, गाईड म्हणतो आपण. एखादी समजा पुणे जिल्ह्याची माहिती, तुमचं कोकणातली माहिती, तुमच्या नाशिकची माहिती, तुम्ही ज्या रिलिजनमध्ये राहत तिथली माहिती सर्वांनाच असते असं नाही. बरेच बघा तुम्ही पर्यटकांना हे माहितीचे पुस्तकं लागतात, हे माहितीपर तुम्ही पुस्तकं सेपरेटली स्पेसिफिक लिहू शकता. तुमच्या जिल्ह्याविषयी, काही नाही तर गावांविषयी लिहिली मित्र, फक्त गावाचं म्हणजे एक गाव आहे, ते गाव म्हणजे सिन्नर, एक नाशिक जिल्ह्यातलं एक तालुका आहे सिन्नर, सिन्नरचं माहितीपर पुस्तक आहेत मार्केटमध्ये, नाशिकचं माहितीपर पुस्तक आहे. तुम्ही ज्या याच्यातली माहिती ते माहितीपर पुस्तकांची मागणी आहे पर्यटकांसाठी, गाईडसाठी. आणि हे जे काही गाईड म्हणजे मार्गदर्शिका तुम्ही लिहू शकता, माहितीपर लेखन करू शकता. या पुस्तकांसाठी तुमच्याकडे जे नॉलेज आहे ते लिहून काही तुम्ही बाकीचं इतरांकडून संपादन करून जे माहिती घेऊन अधिकृत माहिती बरं का, म्हणजे तुमच्या मनाने ऐकीव माहिती, आख्यायिका, दंतकथा लिहून मार्केटमध्ये टाकू नका. जे काय अधिकृत माहिती ती माहिती घ्या आणि ती माहितीच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या प्रकारे पुस्तिका काढू शकता, ती पुस्तिका देऊ शकता. हे देखील एक अर्थार्जनाचं काम आहे. त्याच्यानंतर दुसरं येतं की प्रकाशक आहेत मोठमोठे संस्था आहेत, प्रकाशन संस्था, प्रकाशकांना सुद्धा लेखकांची आवश्यकता असते. त्यांच्याकडे विषय असतात, त्यांच्याकडे अनुवादित पुस्तकांचे माध्यम हे काम आलेले असतात. तुम्ही प्रकाशकाकडे सुद्धा एक लेखक म्हणून जॉब करू शकता, full time, part time, freelance तुमच्या पद्धतीने. कारण की प्रकाशकांकडे एक यंत्रणा असते, पुस्तक प्रकाशित करणे, ते लोकांपर्यंत पोहोचवणे. पण लेखन विभागाला एक लेखक म्हणून त्यांच्याकडे देखील आवश्यकता असते. त्याचप्रमाणे कार्यालयीन लेखन, ड्राफ्टिंग, ऑफिशियल ड्राफ्टिंग असतं. बऱ्याच ठिकाणी बघा की तुम्हाला ड्राफ्ट करावं लागतं, लिखाण करावं लागतं ऑफिशियल याच्यामध्ये. स्वतंत्र एक लेखन लेखनिक असतं, आपण त्याला क्लर्क म्हणतो, लेखनिकला वगैरे, ते पण तुमच्याकडे कौशल्य असतं. तुमच्या करस्पॉन्डन्सला फार महत्त्व आलेलं आहे पत्रव्यवहारांना. मग ते मेलवर पाठवायचं असलं तरी त्याला महत्त्व आहे, आणि तुम्ही हँडरायटिंगमध्ये पाठवलं तरी त्याला महत्त्व आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ते लेखन कौशल्यातून ते चांगल्या प्रकारे व्यवस्थित तुम्ही करू शकता. तुमच्या समोर लेखक म्हणून समृद्धी मिळवण्यासाठी, समृद्धी म्हणजे दोन पैसे अर्थार्जन झालं पाहिजे, असे असंख्य आहेत माध्यम की तुम्ही त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे तुम्हाला अर्थार्जन होऊ शकतं. त्याच्यामध्ये तुम्ही त्या पद्धतीने म्हणजे बघा मित्रांनो, लिहिण्याचा आनंद हे मोठं आपल्याला समाधान देणारे. दुसरी गोष्ट, लेखक म्हणून आपलं एक नाव होणं हे देखील सन्मानाची गोष्ट आहे. आणि हे समाधान, आनंद, सन्मान आणि शिवाय जर त्याच्यासोबत दोन पैसे मिळत असतील तर काय पाहिजे? म्हणजे पैसे मिळतात, लेखक म्हणून ओळखी निर्माण होते, एक तुमचं जे काही व्यक्त होण्याचं तुमच्यामध्ये काही ठासून साठलेला जो काही साठा आहे ज्ञानाचा, अनुभवाचा, कष्टाचा, जे काही ते सर्व तुम्हाला त्याच्यातून काढून फक्त बाहेर प्रेझेंट करायचं आहे. तुम्हाला कागदावर उतरायचं, ते लेखन कौशल्यातून पुढे जायचं. असे लेखक म्हणून तुम्हाला आज करिअर करण्यासाठी, करिअर म्हणता येईल किंवा तुम्हाला अर्थार्जन करता येईल आणि एक चांगल्या प्रकारे तुमचं समाधान करता येईल. आपण म्हणतो ना की आता माझी एक कविता आहे लहान मुलांसाठी लिहिलेली होती, ती गुजरात पाठ्यपुस्तक, गुजरात राज्याचं पाठ्यपुस्तक मंडळ, त्याच्यातलं इयत्ता दुसरीला पर्यावरणचे विषय, त्या विषयामध्ये माझी कविता लिहिली. कारण की आपण म्हणतो ना की आपलं नाव फक्त मुलंच काढतात, मुलीच काढतात असं नाही, आपलं नाव पुस्तकं देखील काढतात. कारण की आपण असो या नसो, आपल्या वर्तमानात, आपल्या भविष्यकाळात आपले पुस्तकं आपली ओळख सांगत असतील, आपलं नाव काढत असतील आणि तेच आपले चांगल्या प्रकारे दस्तावेज असतो. तो दस्तऐवज हा सदैव असतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, असंख्य अशा नाव, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, संत तुकाराम महाराज, गाडगे महाराज, ज्ञानेश्वरींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली, आज एवढं शेकडो वर्षात ज्ञानेश्वरांचं नाव ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा, तुकाराम, संभाजी महाराजांचं बुधभूषण, असे असंख्य उदाहरण आहे जे आज सुद्धा अजर महाराज म्हणजे अमर आहेत. आज सुद्धा ते तुमच्या आमच्यामध्ये जिवंत आहेत. आपण महात्मा गांधींना नाही भेटू शकत, त्यांच्या पुस्तकातून ते भेटतात आपल्याला. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज भेटू शकत नाही, त्यांच्या पुस्तकांना भेटतोय. हे जे काही मोठे व्यक्ती होऊन गेलेले आहेत आपल्या समाजामध्ये, देशामध्ये, जगामध्ये, यांना भेटता येतं आपल्याला, ते आजही जिवंत आहे. त्यांच्या पुस्तकांमध्ये, त्यांच्या विचारांमध्ये, तुम्ही देखील तुमच्या पुस्तकांमध्ये, तुमच्या विचारांमध्ये अमर असू शकतात. अमर म्हणजे तुम्ही नंतर मरणोत्तर देखील तुमचं लाईफ म्हणजे जीवन एक वेगळं असतं, तुमचं नाव असतं, हे फक्त एक लेखक म्हणूनच करता येतं. म्हणून मी हा एक छोटेखानी उपक्रम घेतलेला आहे की लेखक व्हा आणि समृद्ध व्हा. या उपक्रमामध्ये असंख्य अशा टेक्निकल गोष्टी या तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील, तुमच्या तुम्हाला फायद्यात मिळतील, म्हणजे फायद्याच्या राहतील, तुम्हाला डेव्हलप व्हायला मदत होईल आणि मला त्याच्यातच आनंद आहे. मित्रांनो, मी गेली पस्तीस पस्तीस वर्षापासून या लेखन क्षेत्रामध्ये माझा अनुभव तुमच्यासोबत फक्त शेअर करत आहे, तो देत आहे, तो तुम्ही घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.